सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नववर्षाची सुरुवात ही मराठी महिन्याच्या चैत्रापासून सुरुवात होते. तर आज आपण चैत्र महिन्याचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा, त्यानिमित्त आपण पुरणपोळीचा पूर्ण संपूर्ण मराठमोळी स्वयंपाक करून दाखवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता सर्वप्रथम आपण पुरण शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ही आपण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर ही डाळ आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जेवढी डाळ आहे त्याच्या दुपटीनं आपल्याला ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडीशी हळद आणि एक चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ आहे ती छान मऊसूत शिजली जाते. आता झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच मी आता डाळ शिजवतोपर्यंत आपण वरण भाताचा कुकरसुद्धा लावून घेणार आहोत. त्यासाठी तांदूळ आणि डाळ असे वेगवेगळे आपण कुकरच्या डब्यामध्ये घालून हे पण आपण शिजव शिट्टी काढून घेणार आहोत. आता पुरणपोळीसाठी आपण कणिक मळून घेणार आहोत. इथं दोन वाट्या मी कणिक घेतलेली आहे. त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. आता हे आपल्याला तेल आहे ते पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. तेल पिठाला छान चोळून झाल्यावर त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. आता ही कणिक मळताना नेहमी चपातीला मळतो त्यापेक्षा हलकीशी मऊ आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. आता कणिक मळून झालेली आहे, पण थोडं थोडं पाणी हाताला घेऊन आपल्याला ही कणिक एक पाच मिनटं परत याला छान मऊसूत मळून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही कणिक छान मळाल ना तेवढ्या तुमच्याला पुरण पोळी लाटायला खूप सोपं जातं. अजिबात ह्याला तेलानं छान रगडून वगैरे घ्यायची गरज नाही. असंच तुम्ही जर छान मळून घेतला ना तर पुरणपोळी छान होते आणि अजिबात त्याला फाटत नाही किंवा ती तुटलीसुद्धा जात नाही. अगदी छान अशी ती लाटली जाते. आता इथं बघू शकता छान अशी मऊसूत ही मळून झालेली आहे. तोपर्यंत आपली ही डाळ पण छान शिजली गेलेली आहे. इथं बघू शकता छान अशी डाळ शिजली गेलेली आहे. आता ही चाळणीवर आपल्याला निथळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे.
आता एक दोन सेकंद हे असंच आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे त्यातलं पाणी आहे ते नितळलं जाईल. हे पाणी आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. आता ही डाळ आहे ती आपण कुकरमध्ये परत घालून घेणार आहोत. कुकरमध्येच मी पुरण करून दाखवते, खूप छान होतं. आता ही डाळ आहे ती एक दोन ते तीन मिनटं आपल्याला बारीक गॅसवर परतून घ्यायची आहे, म्हणजे ज्या त्यातलं जर थोडं मॉइश्चर असेल तर ते निघून जातं, त्यामुळे पुरण पातळ होत नाही. ही टिप्स नक्की फॉलो करा. लगेचच गूळ घालून घ्यायचा नाही. पहिल्यांदा डाळ आहे ती कोरडी, हलकीशी कोरडी झाली की मग ह्यात आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. आणि डाळ आपल्याला परतून घेताना ती हलके हाताने स्मॅश करून घ्यायची, म्हणजे ती वाटताना खूप सोपी जाते. आता इथं डाळ हलकीशी कोरडी झालेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढी डाळ घेतली तेवढाच मी इथं गूळ वापरत आहे. हा गूळ आहे तो सेंद्रिय आहे. आज आपण गुळाच्या पुरणपोळ्या करणार आहोत. साखरेपेक्षा गुळाच्या पुरणपोळ्या ह्या मऊसूत राहतात. थंड झाल्या नंतरसुद्धा त्या अगदी मऊसूत राहतात. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण पूर्ण शि पुरण आहे ते शिजायला कमीत कमी आठ ते नऊ मिनटं लागतात. ज्या बारीक फ्लेमवर ते दहा मिनटंसुद्धा लागू शकतात. आता पुरण शिजलं हे ओळखण्याची ही ट्रिक म्हणजे जर उलातनं किंवा चमचा पुरणामध्ये असा उभा राहिला तर ते पुरण आपलं नीट शिजलं गेलेलं आहे हे समजावं. पुरण छान शिजल्यानंतर मग आपण इथं एक चमचाभर वेलची पावडर घालणार आहोत. आता मी ही गॅसची फ्लेम आहे ती बंद करणे करते, कारण पुरण आपलं नीट शिजलं गेलेलं आहे. जास्त पण कोरडं करू नका, नाहीतर वाटताना खूप त्रास होतो. आता लगेचच हे आपण वाटून घेणार आहोत. तर इथं मी पुरणाची जी चाळणी असते ती घेतलेली आहे आणि गरम असतानाच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे खूप सोपं पडतं. एखाद्या पेल्यानं किंवा वाटीनं किंवा अशा चमच्यानं सुद्धा तुम्ही हे पुरण छान वाटून घेऊ शकता. आता बघू शकता अजिबात इथं डाळीचे कण किंवा चोथा राहिलेला नाही आहे, छान पुरण वाटलं गेलेलं आहे. आता इथं आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. निम्मं काम आपलं इथं तयार झालेलं आहे. आता आपण इथं बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. तर मी इथं चार बटाटे आहेत ते उकडलेले आहेत. आता ह्याची सालं आहेत ती काढून घ्यायची आहेत. पुरणपोळी आहे त्यामुळे सुक्या बटाट्याची भाजी तर व्हायलाच हवी. आता बटाट्याच्या ह्या साली आपण काढून घेणार आहोत आणि ह्याचे आता आपण काप करून घेणार आहोत. तुम्हाला जशा फोडी हव्या आहेत त्याप्रमाणे ह्याचे बटाट्याचे आपण काप करून घेणार आहोत.
आता इथं सगळे हे काप करून झालेले आहेत. आता फोडणी घालून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की इथं आपल्याला जिरे मोहरीची फोडणी घालून घ्यायची आहे. आता इथं मी एक उभा चिरलेला कांदा, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता कांदा आपल्याला छान हलकासा ब्राऊन होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा एक दांडा पूर्ण घातलेला आहे. हलकंसं आपल्याला कांदा नरम करून घ्यायचा आहे. आता कांदा छान नरम झाला की इथं मी आलं लसणाची पेस्ट घालत आहे. हलकंसं मी ते खलबत्त्यातच टेचू ठेचून घेतलेला होता. आता हे छान परतून झालं की मग ह्यात आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाले म्हणजे आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आत्ताच घालायचं आहे, म्हणजे तो क पूर्ण भाजीला छान लागलं जातं. आणि जो आपण बटाटा चिरून घेतलेला होता तो पण घालून घ्यायचा आहे. आता हे छान परतून घेऊया आपण. मी हे बटाटे भातासोबतच कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत, म्हणजे एक काम आपलं हलकं होतं. आता हे छान परतून झालं की झाकण लावून आपल्याला एक ह्याला एक दोन मिनटं झाकण लावायचं, म्हणजे छान वाफ आली जाते. आता वाफ आलेली आहे, छान भाजी तयार झालेली आहे. आता आपण कटाच्या आमटीसाठी वाटण तयार करून घेऊया. इथं कांदा, खोबरं, आलं, लसूण घेतलेलं आहे. खोबरं आहे ते मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचाभर तेल घातलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण खोबरं आहे ते लालसर भाजून घ्यायचं आहे. खोबरं लालसर छान भाजून झाल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. परत एक चमचाभर मी तेल घातलेलं आहे. आता कांदा आहे तो पण आपल्याला छान लालसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही म हा मसाला आहे तो भाजाल ना छान, तेवढं तुमच्या क आमटीला म्हणजे कटाच्या आमटीला छान तवंग येतो आणि ती खायला पण खूप छान लागते. आता कांदासुद्धा भाजून झालेला आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता पातेल्यात दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग ह्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते पण आत्ता तेलातच घालून घ्यायचं आहे. एक दोन सेकंद आपल्याला तेलात हे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे.
आपण हे मसाले आहेत ते पहिल्यांदाच भाजून घेतलेले आहेत, तरीसुद्धा आपल्याला हे एक दोन सेकंद परतून झालं की ह्यात आता मसाले ॲड करायचे आहेत. इथं कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हिंग, हळद आणि गरम मसाला घातलेला आहे. ह्याचं सर्व प्रमाण आहे ते मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता थोडंसं आपल्याला एक दोन ते तीन चमचेच पाणी ॲड करायचं आहे, कारण मसाला आहे तो खालती तेल कढईला किंवा पातेल्याला चिकटू नये यासाठी आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. एक दोन सेकंद मसाला छान भाजल्यानंतर जे आपण डाळीचं पाणी काढून घेतलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. आणि तरीसुद्धा जर हे पाणी आहे ते किंवा हे कट आहे तो घट्ट वाटत असेल तर ह्याच्यात आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. गार पाणी ॲड करू नका. गरम पाणी ॲड केल्यामुळे ह्याला छान असा तवंग येतो. आणि शेवटी आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्याला छान उकळी आणून द्यायची आहे. त्यासोबतच इथं मी थोडीशी अर्धा इंच चिंच घालून घेतलेली आहे. छान उकळी आलेली आहे, बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि खरंच खूप छान असा सुवास दरवळत आहे. इथं आपली आमटी तयार झालेली आहे. कणिक पण आता आपली छान भिजली गेलेली आहे. परत एक चमचाभर तेल लावून आपल्याला ही कणिक आहे ते दोन ते तीन मिनटं छान मळून घ्यायची आहे. अशी आपटून मळून घेतली तर कणिक आहे ती हलकी होते आणि आपल्याला पोळ्या लाटायला खूप सोपं जातं. बघू शकता कणिक खूप हलकी झालेली आहे आणि छान अशी मऊसूत भिजली गेलेली आहे. कणिक तुम्ही झा एक अर्धा ते पाऊण तास भिजत घातली ना कणिक छान अशी मऊसूत होते. आता कणिक छान मळून झालेली आहेत. आता पेढ्यापेक्षा थोडासा मोठा आकाराचे छान गोळे करून घेतलेले आहेत. आपण जेवढा गोळा घेतलेला आहे तेवढाच पुरणाचा गोळासुद्धा करून घ्यायचा आहे. आता ह्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. जसं मोदकाला आपण पारी तयार करतो त्याप्रमाणे कणकेची ही पारी गोलाकार करून घ्यायची आहे. त्यात आपल्याला पुरणाचा हा उंडा बसवून घ्यायचा आहे आणि हलकासा दाब देऊन आपल्याला हे आत पुरण छान भरून घ्यायचं आहे. जर जास्त कणिक वरची उरली असेल तर ती काढून घ्या आणि छान असा गोलाकार आपला हा उंडा तयार झालेला आहे. हलकंसं पीठ लावून हातानंच पहिल्यांदा दाबून घ्यायचं, म्हणजे पुरण आहे ते सर्व बाजूंनी पसरलं जातं आणि हलक्या हातानं आता हे लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं लाटलं जात आहे. पुरण पण छान असं पसरलं गेलेलं आहे. अजिबात ते कडेपर्यंत पसरलं गेलेलं आहे. कणिक छान भिजली गेली ना पुरण पोळी लाटायला खूप सोपं जातं.
बघू शकता किती मी पातळ लाटलेली आहे, पुरण पण आपल्याला दिसत आहे, एवढी पुरणपोळी छान पातळ लाटून घेतलेली आहे. आता तवा आपण गरम करून घेतलेला आहे. एक बाजू पूर्णपणे आपण भाजून घ्यायची आहे खालनं, मगच आपल्याला लगेच पलटी घ्यायची. हलकेसे पापुद्रे त्याचे वरती बबल्स दिसायला लागले की मग याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता खालची बाजू पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. बघू शकता हलकीशी वरनं पण बबल येत आहे, फुगत आहे ती. मगच आपल्याला तेल किंवा तूप वरून लावून घ्यायचं आहे. इथं मी तेलच वापरत आहे. पुरणपोळी पुरण शिजलं छान आणि कणिक छान मळली की पुरणपोळी आपली छान अशी टम्म फुगली जाते. इथं बघू शकता किती छान अशी टम्म फुगली गेलेली आहे. आता वरून सुद्धा आपण ह्याला तेल लावून घेणार आहोत. मस्त टम्म फुगलेली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. दोन्ही बाजूनं पण आपल्याला ही छान भाजून घ्यायची आहे. याप्रमाणे मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेते. मस्त आपलं इथं मराठमोळी पद्धतीचं पारंपरिक पद्धतीचं पुरणाचा संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पाडव्याला अशा सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळेत असा साग्रसंगीत पुरणाचा स्वयंपाक करू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. Thank you.